आई किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे बटाट्याची भाजी. इथे मी बटाटे अर्धा किलो घेतलेले आहेत, तर ही बॉईल केलेली आहेत बटाटी. बटाट्याला पहिल्यांदा आहे ना असं प्रेस करायचं. हे बघा, इथे बटाटे आहेत ना असे आहेत, यांना आता आपण फ्राय करून घ्यायचं. इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकलेला आहे. ही भाजी बटाट्याची आहे, खूप टेस्टी लागते, नक्की तुम्ही बनवा. डब्यासाठी बनवा, स्कूलमध्ये बनवा आणि ही पद्धतीने बनवा, एक नंबर लागते. पूर्णपणे रेसिपी बघा, मग तुम्हाला समजेल. आणि जे आपल्या घरामध्ये सामग्री आहे त्याच्यामध्येच बनवायचं आहे, पण खूप हॉटेलसारखा टेस्ट आहे, म्हणून नक्की ही रेसिपी आहे ना पूर्णपणे बघा आणि स्किप करू नका. एक चमचा तेल टाकायचं, छान अशी बटाटी फ्राय करून घ्यायची. इथे मी पूर्ण कढईमध्ये बटाटे टाकलेली आहेत. आता एक पाच मिनिटं आहे ना आपण तेलामध्ये ठेवायची. इथे बघा मी आहे ना छान असं गोल्डन कलर करून घेतलेला आहे. ह्या साईडने गोल्डन झाल्यानंतर आहे ना परत ही साईड करायची, अशी छान अशी बटाट्यांना गोल्डन करून घ्यायचं. टेस्ट एक नंबर लागते आणि पूर्णपणे ही जिभेवर भाजी राहते. तुम्ही एक चपाती खाणार तिथं दोन चपाती खाणार, दोन भाकरी खाणार. म्हणून बटाटे आहे ना सुरुवातीला स्लो गॅस करा आणि स्लो गॅसवर आहे ना अशी छान अशी गोल्डन करून घ्या. पूर्णपणे हे टेस्ट उतरलं पाहिजे. आणि माझी रेसिपी पूर्णपणे पहा. आता ह्याच्या पुढं काय काय लागणार आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही व्हिडिओ आहे ना स्किप नाही करायचं. इथे बटाटे बघा, अशी छोटी छोटी बटाटे घ्यायची आणि गोल्डन कलरवर करून घ्यायची. इथे पूर्णपणे गोल्डन कलर झाला. एक पाच पाच मिनिटं मी तेलावर छान अशी फ्राय करून घेतलेली आहे. इथे पूर्णपणे फ्राय केलेली आहे. आता ही बटाटी आहे ना काढून घ्यायची. आहे ना बटाटीचंच तेल फ्राय केलेलं आहे. ते इथे काय करायचं, राई आणि जिरं टाकून घ्यायचं अर्धी अर्धी चमचा. छान असं तरतरलं पाहिजे. तरतरल्यानंतर आहे ना इथे कढीपत्ता टाकायचा. इथे कढीपत्ता टाकलेला आहे. आता इथे मी दोन ते तीन कांदा कट केलेले आहेत, ते पण टाकून घ्यायचं. छान असा कांदा आहे ना सॉफ्ट करायचा आहे, गोल्डन कलर पण नाही आणि जालायचा पण नाही कांदा. कांदा फक्त सॉफ्ट एकदम करायचा आहे आपल्याला. आणि आपली ही भाजी एकदम टेस्टी आहे, पूर्णपणे पहा. इथे कांदा बघा सॉफ्ट करून घ्यायचा आहे. इथे आहे ना मी दोन ते तीन हिरव्या मिरच्या पण कट केलेल्या आहेत, त्या पण टाकते. तुम्हाला इथे लाल मिरची पावडर टाकायची असली तरी टाका, कलरची टाका किंवा तिखट टाका, पण मी इथे हिरवी मिरचीच टाकते. छान अशी आहे ना इथे तेलावर परतून घ्यायचा आणि कांदा पण एकदम कटिंग आहे ना बारीक करायचा कांदा, खूप टेस्टी जेवण येतो. इथे कांदा सॉफ्ट झालेला आहे. तर इथे काय करायचे, भरपूर अशी लसूण घ्यायची. तर मी एक वाटीवर लसूण घ्यायची. लसूणीने आहे ना टेस्ट खूप छान येतो. टेस्ट तर येतो, पण आता थंडीच्या दिवसात आहे ना लसूण आपल्या जास्तच पोटात गेली पाहिजेत, म्हणून इथं असं भरपूर लसूण घेतले. लसूण जलल म्हणून मी काय केलंय, कांद्याला पहिले सॉफ्ट करून घेतले आणि लसणीला फार आता गोल्डन कलर करून घेणार आहे. गोल्डन कलर केला ना का खूप छान असा टेस्ट येतो. इथे बघा लसूण आपली एक दोन मिनटं आहे ना आपण परतून घ्यायची. गोल्डन बघा लसूण गोल्डन झालेली आहे इथे. आता काय करायचं आपण इथे कांद्याला छान असे परतून घ्यायचे. कांदा पण सॉफ्ट झालेला आहे. आणि हे छान असं आहे ना स्लो गॅसवरच करून घ्यायचं, कारण फास्ट गॅसवर कधीतरी जास्तच होतं. तर इथे झालेले आहे. इथे आहे ना मी दोन टोमॅटो घेतलीत, ती पण टाकायची. छान अशी टोमॅटो आहे ना कट करून घ्यायची आणि मोठी मोठी कट केलेली आहे. टोमॅटो पण इथे आहे ना सॉफ्ट करायची. एक मिनिट छान अशी परतून घ्यायची. आणि पहिल्यांदा कसं आहे तुम्हाला मी सांगते, मी बटाट्याची भाजी बटाटी अर्धा किलो घेतलेली आहे, त्याला दोन कांदा घेतलेले आहेत, दोन टोमॅटो घेतलेले आहेत, दोन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, करीपत्त्याची पानं आणि एक लसूण घेतलेली आहे, एक प्लेट पूर्ण एक वाटी लसूण घेतलेली आहे, छान अशी सोललेली लसूण घेतलेली आहे. असं घ्यायचं म्हणजे मापात घेतल्यानंतर आहे ना छान अशी भाजी होते. इथे पूर्ण आता टोमॅटो पण सॉफ्ट झालेला आहे. आता बघा मी इथे सुके मसाले टाकते. पहिल्यांदा बघा मीठ टाकते चवीनुसार आहे, आणि इथे गरम मसाला आहे ना एक चमचा आहे आणि एक चमचा मीठ आहे. इथे एक चमचा आहे ना हल्दी पावडर आहे आणि एक चमचा धना पावडर आहे. इथे छे तेलावर आहे ना छान असं आहे ना सुके मसाले पण परतून घ्यायचं. तेलावर परतल्यानंतर आहे ना इथे इथे आता मी बटाटे टाकणार आहे. बटाटे टाकताना आहे ना गॅस स्लो करायचा. पहिल्यांदा बटाटी बॉईल झालेली आहे, परत तेलात परतलेली आहे, छान अशी बघा गोल्डन कलरवर झालेली आहे. तेव्हा काय करायचं, गॅस स्लोच ठेवायचा. छान असे हे मिक्स करून घ्यायचं जो आपण मसाला टाकलेला आहे त्याच्यामध्ये. एक नंबर भाजी लागते. बघा इथे आहे ना तेलावर छान अशी परतलेली आहे आणि इथे आहे ना मसाला पूर्णपणे बटाटीमध्ये काटा चम्मचने आहे ना मी बटाट्यांना असं पूर्णपणे असं होल करून घेतलेलं, म्हणजे त्याच्यामध्ये आहे ना मसाला खूप असा छान जातो. इथे बघा छान अशी परतलेली आहे. आपण काय करायचं, एक दोन मिनिटं आहे ना ढाकण लावून ठेवायचा. इथे आहे ना एक दोन मिनिटं ढाकण लावायचं आणि गॅस स्लो करायचा. इथे दोन मिनिटं झालेली आहेत. इथे बघा छान अशी बघा बटाटी पूर्णपणे झालेली आहेत आणि खुशबू पण एकदम खमंग असा येतोय. इथे काय करायचं तुम्हाला दाखवायला पाहिजे का, छान अशी शिजलेली आहेत. पहिलेच तर बटाटी बॉईल आहेत आणि फ्राय पण आहेत. इथे बघा छान अशी झालेली आहेत. इथे आता आपण आहे ना कोथिंबीर टाकायची, किती पाहिजे तेवढी टाकायची. इथे मी कोथिंबीर टाकलेली आहेत आणि छान अशी परतून घ्यायची. परतल्यानंतर आपण आहे ना प्लेटमध्ये काढून घ्यायचे.
इथे कोथिंबीर टाकल्यानंतर आहे ना छान अशी परतून घ्यायची परत तेलावर. आणि मग नंतर आहे ना इथे आता गॅस बंद करायचा ना प्लेटमध्ये काढून घ्यायची. इथे आहे ना आपण बटाटी प्लेटमध्ये काढून घ्यायची. कलर बघा एकदम छान असा सुरेख दिसतोय. आणि ही रेसिपी आहे ना खूप टेस्टी आहे, एक नंबर लागते आणि लहान मुलांसाठी तर खूप टेस्टी आहे. ही डब्याला घेऊन गेले तरी पण छान आहे, तुम्ही ऑफिसमध्ये नेले तरी पण चालेल. आता इथे आपण पूर्णपणे प्लेटमध्ये ठेवलेली आहे. बटाट्याची पूर्णपणे रेसिपी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.